टिवल्या बावल्या. शाळेत जाता चालत करती टिवल्या बावल्या. थोडी दंगा मस्ती टपल्या मारत डोक्याला. थोडी दंगा मस्ती टपल्या मारत डोक्याला. गुरुजनांचा मनात आदर, पालन त्यांच्या आज्ञेचे. गुरुजनांचा मनात आदर, पालन त्यांच्या आज्ञेचे. अभ्यास करून जोमाने परीक्षेत यश आणायचे. अभ्यास करून जोमाने परीक्षेत यश आणायचे. आवडत्या चिंचा बोरे खिशात भरून ठेवायचे. आवडत्या चिंचा बोरे खिशात भरून ठेवायचे. घरी जाताना वाटेत मिटक्या मारत खायचे. घरी जाताना वाटेत मिटक्या मारत खायचे. पावसाळ्याच्या दिवसात रिमझिम पावसात भिजायचे. पावसाळ्याच्या दिवसात रिमझिम पावसात भिजायचे. साचलेल्या डबक्यातले पाणी पायाने उडवायचे. साचलेल्या डबक्यातले.